महाराष्ट्रातील सातारा लोकसभा मतदारसंघ हा एकदम प्रतिष्ठेचा मतदारसंघ आहे आणि ह्याच मतदारसंघामधून मला परत तिकीट भेटावं याच्यासाठी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार असलेले छत्रपती शिवाजी महाराजांच्या घराण्यातले थेट वंशज असलेले उदयनराजे भोसले 2 ते 3 दिवस हे भारतीय जनता पार्टीच्या दारामध्ये म्हणजे दिल्ली दरबारी ताटकळत उभे होते आणि त्यानंतर कुठं भारतीय जनता पार्टीने त्यांचा विचार करू असं ठरवलं. आता मग इकडे ही जागा महाविकास आघाडीकडे ही जागा गेली होती शरदचंद्र पवार गटाकडे आणि त्यांनाही तिथे उमेदवार भेटत नव्हता, कारण आता सध्या तिथे खासदार असलेले श्रीनिवास पाटील यांनी सांगितलं माझं वय झालेलं आहे, माझी काही सध्या तब्येत बरोबर नाही आणि त्याच्यामुळे मी काय निवडणूक लढवणार नाही. आणि मग हा प्रश्न उभा राहिला का कोणाला तिकीट द्यायचं. मग बऱ्याच नावांची चर्चा झाली, त्याच्यामध्ये पृथ्वीराज चव्हाणांची सुद्धा नावाची चर्चा झाली, पण त्यांनी सुद्धा नकार दिला. आणि मग शेवटी आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातले आमदार असलेले शशिकांत शिंदे यांना आत्ता सध्या तिकीट जाहीर झालेलं आहे. आणि तिकीट जाहीर झाल्यानंतर त्यांनी का बाबा ह्या ठिकाणी मीच निवडून येईल असा त्यांनी दावा केलेला आहे. आणि त्यांनी पुढे असं म्हटलेलं आहे का शाहू फुले आंबेडकर तसेच यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांच्या या जिल्ह्याने पुरोगामी विचाराला प्राधान्य दिलेले आहे. माझ्यासमोर कोण माणूस उभा आहे तो मी पाहिलेला नाही, माझी त्यांच्याशी कुठल्याही प्रकारे स्पर्धा नाही, माझी लढाई ही तत्वाची आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आहे. जिल्ह्यातील जनतेला बदल हवा आहे आणि या जनतेच्या ताकदीवर मी निवडणूक लढवित आहे. खासदार शरद पवार यांच्यासह महाविकास आघाडीतील उद्धव ठाकरे, राहुल गांधी यांच्या माध्यमातून सातारा जिल्हा पुन्हा एकदा इतिहास घडवेल आणि शरद पवार यांचा जिल्हा पुन्हा अबाधित राहील असा विश्वास आमदार शशिकांत शिंदे यांनी व्यक्त केला. सातारा लोकसभेची जी काय उमेदवारी आहे ती जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे काय उमेदवार आहेत शशिकांत शिंदे त्यांचं काल जिल्ह्यामध्ये आगमन झालं आणि त्यावेळेस त्यांचं जंगी स्वागत केलं गेलं आणि त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी सांगितलं की शरद पवार यांचा आदेश आल्यानंतर मी तत्काळ निवडणुकीत उतरलो आहे. जिल्ह्यातील जनतेत मोठ्या प्रमाणामध्ये उठाव असून जनतेच्या ताकदीवर ही निवडणूक लढत आहे, त्याचा परिणाम आपल्याला बघायला भेटेल. आणि मी नेहमीच शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना आणि ह्या सातारा जिल्ह्याने सुद्धा पुरोगामी विचाराला प्राधान्य दिलेले आहे आणि त्याच्यामुळे मला ही जी काही संधी भेटलेली आहे त्या संधीमुळे साताराकरांचा उत्साह हा ओसंडून वाहत आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर त्यांनी पुढे असं सांगितलं की महाविकास आघाडीच्या माध्यमातून राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून सातारा जिल्हा परत एकदा इतिहास घडवेल आणि शरद पवारांचा जिल्हा पुन्हा अबाधित राहील असं त्यांनी ठरवलेलं आहे. आणि नंतर त्यांचं असं म्हणणं आहे का उदयनराजेंना आव्हान देणार नाही आणि करणारही नाही. याचं कारण जनतेच्या आणि लोकांच्या ताकदीवर निवडणुकीला सामोरे जाताना ही जी काही निवडणूक आहे ही निवडणूक तत्वाच्या मुद्द्यातून मी पुढे घेऊन जाणार आहे. आणि त्यांना सांगितलं का सर्वसामान्य जनता हीच माझी स्ट्रॅटजी असून जिल्ह्यातील लोकांना बदल हवा आहे आणि तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे, IT हबचा प्रश्न आहे, स्थानिकांना रोजगार, सामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत, उद्योग क्षेत्राचा विकास व्हावा आणि जिल्ह्याचा बॅकलॉग भरून निघावा हेच माझे विजन असेल. आता आपल्या सगळ्यांना माहिती मराठा समाजाचं आंदोलन चालू आहे, तर मराठा समाजाची साथ भेटणार का या प्रश्नावर त्यांनी असं सांगितलं का मी मनोज जरांगे पाटील यांच्या मोर्चेच्या वेळी मुंबईत केलेली मदत ही सो करतोय म्हणून केली आहे आणि यातून कोणतेही माझ्यासाठी कोणती अपेक्षा नव्हती. केवळ मराठा समाजाचाच असंतोष नाही तर धनगर समाजाचा सुद्धा हा प्रश्न आहे आणि सध्याच्या सरकारने त्यांना न्याय दिला नाही आणि उलट वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला हे आता सगळ्यांना कळालेलं आहे. आता नरेंद्र पाटील हे आपल्याला माहिती आहे माथाडी समाजाचे नेते आहेत आणि त्यांनी काल तर त्यांनी ज्या ठिकाणी उदयनराजेंची सभा वगैरे त्यांची झाली छोटी आणि त्यात त्यांनी सांगितलं का मला निवडणूक लढवायची आहे. आता ते यांना पाठिंबा देतात का नाही हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि पण तर एकंदरीत माथाडी कामगार आणि शरद पवार यांचे चांगले नाते आहे आणि म्हणून माथाडी कामगारांचे जे काय असेल ते सगळे माथाडी कामगार हे शरद पवारांच्याच पाठीमागं आहे असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि त्याच्यामुळं आता म्हणजे एकंदरीत ह्या यांना शशिकांत शिंदेंना असं वाटतंय का बाबा मी परत आता ते साताऱ्यामध्ये सध्या आमदार आहेत, पण आता त्यांचं असं म्हणणं आहे का मी साताऱ्याचा खासदार होणार आहे आणि मी पुन्हा एकदा चांगल्यापैकी इतिहास घडवणार आहे. आणि तेव्हा मित्रांनो हे आहे शशिकांत शिंदे यांचं मत. तर आपल्याला ह्या मताविषयी काय वाटत असेल तर आपण आपले कॉमेंट्स मित्रांनो कॉमेंट्स बॉक्समध्ये लिहायला बिलकुल विसरू नका आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला आणि मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका.